नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 9 जानेवारी 2026. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज वार आहे शुक्रवार, उद्या शनिवार आहे. शनिवार परत नंतर 4 ते 5 दिवस मार्केट बंद राहिल्यामुळे उद्या आवक ही वाढू शकते. पण मित्रांनो, आपल्याला बाजारभाव जर स्थिर ठेवायचा असेल तर आवक जर स्थिर ठेवली तर बाजारभाव स्थिर राहतील. मित्रांनो, चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होते, आज आवक किती आहे हे सुद्धा जाणून घेऊयात. मित्रांनो, आज 450पेक्षा जास्त गाडी आवक ही बाजार समितीच्या माध्यमातून दाखवली गेलेली आहे. म्हणजे 450पेक्षा जास्त गाडी आवक आहे आणि आवक ही कालच्या परवाच्या तुलनेमध्ये स्थिर आहे असं म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, सुरुवातीला आपण गोलटा गोलटीचा लिलाव बघूयात आणि 2 ते 3 आडतदाराचा लिलाव बघण्याचा प्रयत्न करूयात आणि खलिफा NND यांचा लिलाव बघूयात. आणखीन 1-2 आडतदारांचा लिलाव बघण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, सध्या मागणी आहे, एक्सपोर्ट आहे, चांगली डिमांड आहे, पण बाजारामध्ये पुन्हा दिवसेंदिवस घसरण होत असताना पाहायला मिळते. काल मित्रांनो चांगले एक नंबर क्वालिटीचे कांदे 1400, 1500, 1600 रुपयेपर्यंत काही लॉट गेले आणि एक अर्धा लॉट 1800, 1900, 2000 पर्यंत गेलेला आहे. मित्रांनो, आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. सुरुवातीला आपण गोलटा गोलटीचा लिलाव बघूयात, त्यानंतर हायेस्ट मार्केट आणि सरासरी मार्केट जाणून घेऊयात. बघूयात गोलटी कांदा आहे, 1300 रुपये गेला आहे. बघूयात, हा मोठा साईज कांदा दिसतोय. आपण जवळून कांदा बघूयात बरं का. 1700 रुपये गेलेला आहे. बघूया इकडं गोलटी आहे. ओके, 1400 रुपये तिकडे गोलटी गेली आहे आणि हा 1700 रुपये, 1700. ओके, शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता कसा आहे. डॉलर कांदा हे आहे, मोकळ साईज कांदा ही याच्यामध्ये आहे आणि मीडियम गोल्टाही कांदा याच्यामध्ये मिक्स आहे. 1700 रुपयाने गेलेला आहे. ओके, आणि हे गोल्टा साईज म्हटलं तरी चालेल, गोल्टी म्हटलं तरी चालेल. बघू शकता, हे 1500 रुपयाने गेलेले आहे. बघू शकता कांदा येलोरचा कांदा दिसतोय आणि हे 1500 रुपयाने गेलेला आहे. 1400 रुपये, ओके, 1400 रुपये गेलेला आहे. ओके, शेतकरी मित्रांनो, फकडीचा लॉट मोठा आहे आणि फकडी हे चांगले आहे. 700 रुपये फकडी गेलेले आहे. ओके, बघू शकता फकडी लॉट थोडा मोठा दिसतोय, 17. ओके, 25 गोण्याचा वक्कल आहे. बघूया तिकडं एक मोठा साईज कांदा लॉट दिसतोय.
2000 रुपये गेलेला आहे. ओके, शेतकरी मित्रांनो, 2000 रुपये गेलेला कांदा आहे. कांदा मोठा आहे, डॉलर आहे, बघू शकता. 2000 रुपये गेलेला आहे, पण याची पत्ती जी आहे ते क्वालिटी दिसते. कांदा हा येलोरचाच आहे बरं का. बघू शकता याची काचोळी कशी आहे. 2000 रुपये गेला आहे. चला जाऊयात पुढे. ओके, शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता, 1900 रुपये गेला आहे, 1900 रुपये. कांदा येलोचा दिसतोय आणि क्वालिटी दिसते. चला बघूयात आणखीन पुढे. 400 रुपये डागील कांदा गेलेला आहे. ओके, बघूयात आपण. 800 रुपये हा कांदा गेलेला आहे. ठीक आहे. 700 रुपये लहान चिंगडी कांदा गेलेला आहे. चला बघूयात तिथं एक मोकल साईज कांदा दिसतोय, 1800 रुपये गेलेला आहे. कांदा बघूया जवळून. ओके, कांदा मोकल साईज आहे, बघू शकता, थोडी क्वालिटी दिसते. आणि हा 700 रुपयाने गेलेली लहान चिंगडी पेक्षा थोडी साईज दिसते, पण लांबणी आहे, लंबो आहे असं म्हणतात ना, जे चिंगडी कांदा म्हटलं तरी चालेल. 700 रुपयाने गेलेला आहे. ओके, चला जाऊयात पुढे. हो, तुमचा कांदा कितीने गेलाय? ओके, 2100 रुपये गेलेला आहे. कांदा बघू शकता, डॉलर कांदा आहे आणि साईज आहे, क्वालिटी आहे. 2100 रुपयाने गेलेला आहे. ओके, चला जाऊयात पुढे.
1600, 1700, 1700 रुपये, 1700, 1700 रुपये अहमद.
ओके, शेतकरी मित्रांनो, 1700 रुपये गेलेला कांदा आहे. याची साईज आहे, मोकळ साईज म्हटलं तरी चालेल. 40, 45, 50 mm असा कांदा, तीन टाईपचा कांदा मिक्स आहे, मोकळ साईज कांदा आहे. ओके, 1700 रुपये गेला आहे, बघू शकता क्वालिटी.
1550 रुपये, 1550 रुपये बांधे.
ओके, शेतकरी मित्रांनो, बघू शकता कांदा कसा आहे. मोकळ साईज कांदा आहे, पण कांदा हा पंचअंगाचा दिसतोय बरं का. बघू शकता याची क्वालिटी कशी आहे, पंचअंगाचा कांदा आहे.
1300, 1400 रुपये लिखो.
ओके, लहान गोलटे 1100 रुपये गेलेला आहे. बघूयात हे आपण.
1300, 1400, 1450, 1500 रुपये लिखो सबो.
1500 रुपये गेलेला कांदा आहे. मित्रांनो, आपण जवळून हे चारही लॉट बघूयात. 1400 रुपये गेलेला आहे तोही बघूयात. आणि हे गोलटी आहे.
1200, 1300, 1350, 1400 रुपये लिखो सबो.
1400 रुपये गेला आहे. फुरसुंगी कांदा आहेत म्हणत आहेत.
1950 रुपये.
1900 रुपये.
1950 रुपये, 1950 रुपये, 1950, 2000 रुपये लिखो सबो.
2000 रुपये गेलेला आहे. ओके, शेतकरी मित्रांनो, कांदा फुरसुंगीचा आहे, 2000 रुपये गेलेला आहे. आणि त्याचीच गोलटी जी आहे ते 1500 रुपये काहीतरी गेलेले आहे. आणि हा जो कांदा आहे हा बघू शकता, 1300 रुपये गोलटी गेली. ओके, चला जाऊयात पुढे. ओके, फकडीचा लिलाव आहे इकडं.
500 रुपये, 500 रुपये लिखो अरवी.
500 रुपये फकडी गेलेली आहे.
1750 रुपये.
1750 रुपये चालू आहे. 75 गुण्याचं वकल आहे. वकल थोडं मोठं दिसतंय, बघूया.
माल साईज फरक लिखो अरवी.
ठीक आहे, 1300 रुपये गोलटी गेली.
1300, 1350.
ओके, बघूयात हा शेवटचा एक लॉट आणि हायेस्ट मार्केट जाणून घेऊयात. ओके, शेतकरी मित्रांनो, कांदा मोठा आहे, क्वालिटी दिसते आणि डॉलर कांदा आहे. 2100 रुपये गेला आहे. कांदा आहे फुरसुंगीचा. ओके, शेतकरी मित्रांनो, आज आवक होती 450 गाडी आणि जास्तीत जास्त आज बाजारामध्ये काय परिस्थिती आहे ते थोडक्यात बघूयात. मित्रांनो, आज जो लाल कांदा एलोराचा किंवा जो खरीपातला कांदा आहे त्याला आज 1400-1500 रुपयेपर्यंत, एक अर्धा लॉट 1600-1700 रुपयेपर्यंत गेलेला आहे. जो फुरसुंगीचा कांदा आहे तो मात्र 1600, 1700, 1800, 19, 2000 रुपयेपर्यंत फुरसुंगी कांदा जात आहे. पण मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये आहे ही परिस्थिती पाहायला मिळते. आणि गोलटा गोलटी जर पाहिली तर लाल कांद्याची गोलटी 1100, 1200, 1300 रुपयेपर्यंत गोलटी जाते, त्याच्यावरती भाव दिसत नाही. मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होतं आहे, कारण उत्पादन खर्चही निघणं अवघड झालेलं आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करू शकता. धन्यवाद.